नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत शेपूची भाजी गावाकडील पद्धतीनं. तर इथे ना शेपूची एक पेंडी मी नीट करून घेतली. त्याच्या कवळ्या कवळ्या काड्या घ्यायच्या, जास्त निब्बर घ्यायच्या नाही त्या. आणि त्यांना आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून भाजी नितळून नंतर कट करणार आहे. तर मी आता ही भाजी पाण्याने धुते, त्यात मातीचे कण निघतात म्हणून ती स्वच्छ दोन पाण्याने धुवायची आणि धुतल्यानंतरच कट करायची. आणि इथं ना मी मुगाची डाळ थोडी भिजायला घातली होती. आणि आता ना मी भाजी धुवून नितळून कट करून घेतली. थोडा लसण पण लसणाची पण पेस्ट करून घेतली, उकळात कुटून घेतला लसण पण, डाळ पण भिजून घेतली. आणि कढईत इथं तेल गरम करायला ठेवले. ही शेपूची भाजी ना आमच्या इकडे आता गौराई येणार आहेत, तर त्यावेळेस गौराईच्या पहिल्या दिवशी ना गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, ही शेपूची भाजी आणि भाकरीचा. तर आता या गौराईमध्ये तुम्ही पण नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर गावाकडील पद्धतीने. तर मी नाही ते आपलं तेल गरम झाले, त्यात जिरे टाकले. जिरे फुलले की लसण टाकलायला, लसण असा ओबडधोबडच कुटून घ्यायचा, म्हणजे भाजी छान लागतो. आणि भरपूर लसण टाकायचा, म्हणजे ना शेपाच्या भाजीला एक उग्र वासा वास असतो, मग लसणाच्या वासा फ्लेवर पुढं ना तो वास कमी जाणवतो खाताना, म्हणून लसण भरपूर टाकायचा. आणि जी भाजी कट करून घेतली ना ती भाजी आता आपल्या ह्यात लसण जिरे आणि तेलात टाकायची आणि हलवायची थोडीशी. हलवल्यानंतर आता ती तुम्हाला जास्त दिसत असली तरी थोड्या वेळानं तिला वाफ लागली, ती जशी शिजेल तशी ती मग कमी होत जाते. आणि नंतर मग मीठ टाकायचं. सुरुवातीला जर मीठ टाकलं ना तर मग ते जास्त होऊ शकतं, म्हणून आता ना जी भिजवलेली डाळ आहे ना त्यातलं पाणी टाकून दिलं, नुसती डाळ डाळ टाकली आपण ह्याच्यात भाजीत आपल्या. आणि तुम्ही तुम्ही ना ह्याला हिरवी मिरची पण टाकू शकता पेस्ट, पण मी ना मुलाच्या डब्यासाठी करीत आहे. आता ही मुलाला लाल तिखट थोडंसं टाकते, हिरवी मिरची नाही टाकत. तर आता सुरुवातीला थोडं हळद टाकले, मिरची टाकली तर खूप तिखट होईल, तो खायचा नाही म्हणून एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकली आहे. आता हे चांगलं मिक्स करते आणि आता ना ही कमी झाली, मग आता मिठाचं प्रमाण कळतं टाकायला, आधी टाकायला कळत नाही. मग आता ना मी मीठ टाकते आपल्या त्या छोट्या चमच्यानेच एक अर्धा चमचा मीठ पण टाकते. आणि ह्याला ना शेंगदाण्याचं कूट टाकून झाकून ठेवायचं, म्हणजे ही डाळ ना आपली शिजते जरा वाफेवर. तर मी अर्धा चमचा मीठ टाकले. आता मीठ टाकल्यास पण चांगलं हलवीते ह्याला. आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकते. तर कूट भरपूर टाकायचं, छान लागतं शेंगदाण्याच्या कुटाने भाजी आपली. तर आता हे सर्व मिक्स करते चांगलं आणि बारीक गॅसवर ना झाकण टाकून एक दोन तीन मिनटाची ह्याला वाफ येऊन देते. म्हणजे त्या वाफेत ना आपल्या शेपाच्या भाजीची देठं असतात ना, ते देठं पण शिजतात आणि आपली मुगाची डाळ पण शिजून निघते. तर मी दोन मिनटं झाकून ठेवलं. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याचं कूट थोडंसं खाली चिटकलं आहे, तर ते हलवून घेतलं. आपली भाजी तयार आहे. तर मी ही मुलाच्या डब्यासाठी करीत आहे. आणि आता गौराई येणार आहेत, गौराईला नैवेद्याला पण आमच्या इकडं करतात. जर तुम्हाला ही माझी भाजी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.